रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अनेक विषय आहेत, ते विषय मी तुम्हाला क्रमशः मांडणार आहे, परंतु सध्या एका गोष्टीवर फोकस करणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांना अकोल्यामधून यावेळेस आपल्याला शंभर टक्के खासदार बनवायचं आहे आणि यासाठी काय करता येईल, यासाठी कशी रणनीती आखता येईल. आता मित्रांनो, वेळ अगदी कमी आहे. वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या वतीने त्यांच्या परीने काय तयारी करायची ती केलेली आहे. हे जरी सगळं खरं असलं तरी पण मित्रांनो, आपण जे लांब आहोत अशा लोकांनी आता काय करणं गरजेचं आहे या सर्वांचा आता विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या अगोदरच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना आव्हान केलं होतं की ज्यांना ज्यांना शक्य आहे प्रत्येक जिल्ह्यातून कमीत कमी शंभर जणांची एक टीम बनवून अकोल्यामध्ये जा. आणि मित्रांनो, कारण प्रत्येक बुथावर आपला माणूस असणं गरजेचं आहे, प्रत्येक बुथावर मतदान करून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक समाजातलं जेवढं मतदान वंचित बहुजन आघाडीकडे कसं वळवता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि यासाठी मॅन पॉवर असणं गरजेचं आहे. अकोल्यामध्ये जबरदस्त टीम आहे वंचित बहुजन आघाडीची, याबद्दल कसलंही दुमत नाही. तरी सुद्धा मित्रांनो, अकोला जागा यावेळेस निवडून आणणं फार फार महत्त्वाचं आहे आणि हे सर्व लक्षात घेऊन या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक जिल्ह्यातील शंभर शंभर जणांनी आता ताबडतोब अकोल्यामध्ये निघा. मित्रांनो, ज्यांना ज्यांना जाणं शक्य नसेल त्या सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला पैशाची का होईना यावेळेस मदत करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मित्रांनो जर माननीय prakash ambedkar साहेब जर यावेळेस जर निवडून नाही आले तर मित्रांनो, जे लोक वंचित बहुजन आघाडीवर टीका करत होते त्या लोकांना टीका करण्यास खूप मोठा वाव भेटणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या राज्यामध्ये पाच सहा अशा जागा आहेत जेथून वंचित बहुजन आघाडी शंभर टक्के निवडून येऊ शकते, अशा जागावर फोकस करणं गरजेचं आहे. यासाठी मी याच्या अगोदर तथागत गौतम बुद्धांचं उदाहरण दिलेलं आहे. मित्रांनो, अकोल्यामधील पन्नास टक्के मुस्लिम समाज हा माननीय prakash ambedkar साहेब यांच्या पाठीमागं आहे. पंचवीस टक्के मुस्लिम समाज हा एम I am सोबत आहे आणि पंचवीस टक्के मुस्लिम समाज हा काँग्रेस सोबत आहे. आता एम I एमने माननीय prakash ambedkar साहेबांना पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाज आता माननीय prakash ambedkar साहेबांसोबत आहे. याचा विचार उर्वरित पंचवीस टक्के मुस्लिमांनी करणं गरजेचं आहे, कारण आता prakash ambedkar साहेब निवडून येण्यास आता भरपूर असा वाव आहे. याचा सर्वस्वी विचार मुस्लिमांनी आता करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ओबीसींना आव्हान आहे, नम्र आव्हान आहे, जाहीर आव्हान आहे. ओबीसींचा जो पक्ष आहे त्या पक्षाने माननीय prakash ambedkar साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. याचा विचार ओबीसी बांधवांनी करावा आणि सर्व ओबीसींनी एक घटा मतदान माननीय prakash ambedkar साहेबांना यावेळेस करणं गरजेचं आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार हे दोनही उमेदवार जरी मराठा असले तरी मी स्वतः एक मराठा आहे आणि एक मराठा म्हणून तेथील अकोल्यातील मराठा बांधवांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण यावेळेस माननीय prakash ambedkar साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, अकोल्यामधील मराठा समाजातील एक गट सुद्धा माननीय prakash ambedkar साहेबांसोबत आहे. या सर्वांना आता या सर्वांचं आपल्याला मतदान प्रत्यक्षामध्ये कसं करून घ्यायचं यासाठी आता निवडणुकीच्या वेळी मॅनपॉवर लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, भारतीय जनता पार्टीकडे मतदान जरी नसलं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जरी लोकमत असलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येतो. याचं मुख्य कारण म्हणजे बूथ बांधणी आणि या बूथ बांधणीमध्ये वंचित बहुजन आघाडी कमी पडत आहे. अशा वेळी जे आपले ठराविक मतदारसंघ आहेत अशा मतदारसंघामध्ये तरी आता आपले उमेदवार जर निवडून आणायचे असतील आणि खास करून माननीय prakash ambedkar साहेबांना जर निवडून आणायचं असेल तर बूथ बांधणी खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे अशा सर्वांनी अकोला येथे ताबडतोब आता जाऊन बूथ बांधणी करणं गरजेचं आहे. माणसं आणणं, त्यांच्याकडून मतदान करून घेणं, परंतु खास करून ज्यांचं मतदान हे अकोल्यामध्ये आहे आणि ते राहायला पुणे, मुंबई अशा ठिकाणी आहेत आणि जे वंचित बहुजन आघाडीचे समर्थक आहेत अशा सर्वांना मतदाना दिवशी आणणं ही सुद्धा नैतिक जबाबदारी आहे. मित्रांनो, वेळ थोडा आहे, परत वेळ गेली तर वेळ माफ करणार नाही. या अनुषंगाने विचार करा. तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.